आणि Devendra Fadnavis साहेबांनी भाजपची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की नाही पाहिजे, हा जबाब तो आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही.
नाही, पण त्यांनी तर म्हटलंय ना की मराठा समाजाला आरक्षण देणार, पण ओबीसींवरती अन्याय होऊ देणार.
हे बघा, आज महाराष्ट्रातला तमाम मराठा काय मागणी करतोय का मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे. हे सर्वचे सर्व राजकीय पक्ष, मग शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, Devendra Fadnavis साहेब असतील, हे सगळेचे सगळे पक्ष फक्त आणि फक्त मराठा समाजाला झुलवायचं काम या ठिकाणी करत आहे.
मात्र उद्धव ठाकरे यांची तुम्ही भेट घेतलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका अद्याप जाहीर झालेली नाही. उद्धव ठाकरे.
त्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की मराठा समाजाला, मला तरी वाटतं का उद्धव साहेबांची मागणी आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावणे. ते म्हणताय की केंद्राकडे जा. Devendra Fadnavis साहेब, आपण या ठिकाणी पुढाकार घ्या. केंद्रात आणि राज्यात सत्ता तुमची आहे, त्यामुळे मोदी साहेबांना भेटा, लवकरात लवकर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं यासाठी आपण पुढाकार घ्यावा, ही आमची तुम्हाला विनंती आहे.
तुमच्यावर परत आरोप होऊ शकतात की भाजप प्रणित आहात, भाजपाकडून मुद्दाम पाठवण्यात आलेला आहे जरांगे पाटील यांचं आंदोलनची धार कमी करण्यासाठी, मग त्याला उत्तर.
हे बघा, ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी आंदोलन केलं, तुम्ही माझं फेसबुक बघा, माझे बाईट बघा, प्रत्येक आंदोलनामध्ये जरांगे पाटलांना आम्ही या ठिकाणी.
मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या आंदोलकांना रोखण्यासाठी सध्या या परिसरामध्ये दिसून येत आहेत आणि या परिसरामध्ये हे आंदोलक जे आहेत ते देखील सध्या दिसून येत आहेत.
एक मराठा, एक मराठा.
तुम्हाला इथे थांबवलेलं आहे, तुम्हाला थांबवलेलं आहे, पोलिसांनी थांबवलेलं आहे, पोलिसांनी थांबवलेलं आहे.
आम्हाला इथं जाण्यापासून रोखलं जात आहे, त्याच्यामुळे आम्ही इथंच बसून ठिय्या आंदोलन करणार आहे.
पण तुम्ही Devendra Fadnavis यांचं खरं तर बॅनर या ठिकाणी घेतलेला आहे आणि जवाब दो असा प्रश्न विचारलाय.
मग आम्हाला पोलीस प्रशासनाचे ताकद लावून आम्हाला इथं अडवण्यात आलं.
कुठल्या प्रश्नाचं
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात Devendra Fadnavis आणि त्यांनी आणि त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी, त्यासाठी आम्ही त्यांच्या घरावरती मोर्चा घेऊन चाललेलो आहोत. परंतु आम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली पोलिसांना पुढे करून इथं थांबवलेलं आहे. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, आम्ही कुणाकडे भीक मागत नाही. आमच्या हक्काचं आरक्षण देणार नसेल तर आम्ही जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत आमचा एकही मराठा बांधव इथून हलणार नाही.
Devendra Fadnavis यांच्याशी बातचीत करण्यासंदर्भात काही वेळ निश्चित केली आहे का?
वेळ निश्चित केलेली होती. केरे पाटलांच्या संपर्कात सांगितलं होतं की आज आम्ही तुम्हाला 10 वाजेपर्यंत भेटू, परंतु आमचे मराठा बांधव काय एकत्र यायला काय थोडाफार उशीर झाला आणि त्यांनी त्यांची भूमिका जी काय आहे ती त्यांच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून स्पष्ट करावी, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि आमचं आंदोलन हे कायम चालूच राहणार. हे कुठेही आंदोलन थांबणार नाही. कारण
की या ठिकाणी जे आहे ते मराठा आंदोलक आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. Devendra Fadnavis यांच्याशी वेळ निश्चित झाली आहे, मात्र जे आहे ते आंदोलकांना आणि केरे पाटील यांना या ठिकाणी अडवण्यात आलं असल्याचं देखील दिसून आलेलं आहे. आपण बघतोय की या ठिकाणी मराठा नेते जे आहेत ते उतरलेले बघायला मिळत आहेत आणि गाडीतून त्यांना या ठिकाणी जे आहे ते करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
दमदाटी करू नका तुम्ही. हे सरकार फडणवीस साहेब, तुम्ही आमचा आवाज दाबू शकत नाही.
तर आपण हे दृश्य पाहतोय, मराठा आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र फडणवीस आमचा आवाज दाबू शकत नाही असं केरे पाटलांनी म्हटलेलं आहे. मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते. मलबार हिलकडे जाताना या सर्व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी रोखलेलं होतं. गिरगाव चौपाटीवर मराठा आंदोलकांना पोलिसांनी अडवलं होतं आणि आता पोलिसांकडून धरपकड सुद्धा केली जाते.
आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि Devendra Fadnavis यांच्याशी वेळ निश्चित झाली असून पण या ठिकाणी जे आहे ते पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं असल्याचं बघायला मिळत आहे.
Devendra Fadnavis साहेब, जवाब दो, जवाब दो. समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की नाही पाहिजे? ही तुमची भूमिका स्पष्ट करा. मराठा समाजावर तुम्ही दमदाटी करू शकत नाही. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायलाच पाहिजे. जवाब दो, जवाब दो.
आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या.
एक मराठा.
पोलीस जाताना बघायला मिळत आहे, त्यांना ताब्यात
तर आपण हे दृश्य पाहतोय, पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पकडलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना घेऊन आता पोलीस स्टेशनकडे ही गाडी रवाना झालेली आहे. गिरगाव चौपाटीवर या मराठा आंदोलकांना पोलिसांनी अडवलं होतं. मलबार हिलकडे जाण्यापासून या आंदोलनकर्त्यांना रोखलेलं होतं आणि केरे पाटील यांच्यासह मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी आणि आता ही व्हॅन पोलीस ठाण्याकडे गेलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय.
आंदोलकांचा होता आणि पोलिसांनी जे आहे ते यांना ताब्यात घेतलं असल्याचं सध्या दिसून येत आहे.
सर्व पक्षीयांना हा रोष महागात पडेल, त्यांनी आपली भूमिका जाहीर करावी अशी आग्रही मागणी या मराठा आंदोलकांनी केलेली आहे. Maratha kranti Thok Morchaचे आंदोलक हे सीएसएमटी वर आले होते आणि त्यानंतर त्यांना मलबार हिलकडे जाण्यापासून रोखण्यात आलेलं होतं. गिरगाव चौपाटीवर पोलिसांनी या मराठा आंदोलकांना अडवलेलं होतं आणि तिथूनच आता मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. केरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलक मलबार हिलकडे रवाना झालेले होते, मात्र केरे पाटलांसह इतर मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.